Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
पंकज चौधरी यांची मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या जळगाव जिल्हा सचिवपदी नियुक्ती.
पर्सनल लॉ बोर्डच्या कार्यक्रमास जनतेने उपस्थित राहावे.
केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे आणि रावेर मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांचे विश्वासू पाडला तालुका रावेर येथील रहिवासी पदवीधर आघाडी भाजपा जळगाव पूर्व जिल्हा समन्वयक पंकज चौधरी यांची मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या जळगाव जिल्हा सचिवपदी नियुक्ती करण्यात आली.
All India Muslim Personal Law Board सत्तावीस जानेवारी रोजी ईदगाह मैदान, परभणी येथे होत असून या कार्यक्रमास जास्त प्रमाणात मुस्लिम बांधवांनी उपस्थित राहण्याचे मी आवाहन करतो.
ही नियुक्ती पंकज चौधरी यांच्या कामाची दखल घेऊन करण्यात आली.
कारण की या मुस्लिम बांधवांनी आमचे जे पूर्वज होते त्यांनी मुस्लिमच्या उन्नतीसाठी, गरीब जे आहेत, विधवा आहे, परित्यक्ता महिला आहेत, त्यांच्यासाठी कुठंतरी त्यांचा उदरनिर्वाहाचे साधन व्हावं म्हणून जे वक्फ जमीन केलेली आहे, ही काही जमीन जे आहे ती कुठल्या पक्षाची किंवा कोण्याही राज्यकर्त्यांनी किंवा राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने दिलेली नसून ही मुस्लिम समाजाची मालमत्ता आहे.
प्रदेश अध्यक्ष व जळगाव जिल्हा अध्यक्ष साबेरा तडवी यांनी पंकज चौधरी यांची मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या जळगाव जिल्हा सचिवपदी नियुक्ती केली. यासाठी पंकज चौधरी यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील व रावेर मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांनी पंकज चौधरी यांचे अभिनंदन केले. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
याच्या विरुद्ध जे आता कायदा बदल करण्यात येत आहे हे अत्यंत गंभीर स्वरूपाचं आहे. त्यामुळे त्याला विरोध करण्यासाठी मान्यवर एम आय एमचे खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांच्यासह अनेक मान्यवर प्रसिद्ध मौलवी येत आहे. त्यांना ऐकण्यासाठी मुस्लिम बांधवांनी तिथं उपस्थित राहण्याचे मी सलीम इनामदार या नात्याने आवाहन करतो. कोण कार्यक्रम घ्यायले, कोण नाही घ्यायले, कोण काय करायले ह्या याकडे लक्ष न देता कार्यक्रमासाठी आपण जास्त उपस्थित राहावे.